दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. वरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला. आम्ही पिंपरी चिंचवड मधून आलो, थेरगाव मधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून कुठे चालले तुम्ही?
सर, हे आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आलेले होता?
आम्ही तिथून थेरगाव मधनच चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लागले. आम्हाला दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारनं पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो, तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाही तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.